SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या विषाणूस प्रतिबंध करण्यास महाराष्ट्र शासन अपयशी ठरले असून सर्वसामान्यांची त्यामुळे परवड सुरू झाली आहे. शासनाने त्वरित सर्वसामान्यांसाठी पॅकेज जाहीर करावे यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने नुकतेच निवेदन दिले होते. तर शुक्रवार दिनांक 22 मे रोजी शासनाला काळे झेंडे दाखवत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शासनविरोधी घोषणा देत निषेध व्यक्त करण्यात आला. देशात सर्वाधिक कोरोनाबाधित रुग्ण हे महाराष्ट्रात असून या रुग्णांवर पूर्ण क्षमतेने उपचार करण्यात आरोग्य यंत्रणा अपयशी ठरली आहे. विलगीकरण केंद्रातील व्यक्तींनाही जेवणासह अन्य सुविधा पुरवण्यात प्रशासन कुचकामी ठरले आहे. परप्रांतीयांना मूळगावी बसने मोफत पाठवण्याचा शब्दही राज्य सरकारने फिरवला. एकूणच सर्व आघाड्यांवर कोरोनाशी लढा देण्यास राज्य शासन अपयशी ठरल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळे झेंडे दाखवून शासनाचा निषेध करत महाराष्ट्राकरिता आर्थिक पॅकेज घोषित करा, रिक्षाचालक, टॅक्सी चालक, घरकाम करणारे, 12 बलुतेदार यांना भरघोस आर्थिक मदत करा, आधारभूत किमतींवर धान्य खरेदी सुरू करा, सरसगट कर्जमाफी लागू करा, वीज बिले माफ करा, शाळेची फी रद्द करा, शिधापत्रिका नसलेल्यांना धान्य वाटप करा, विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना मोफत प्रवास सवलत द्या, खाजगी रुग्णालयातही सर्वांना मोफत उपचार सुविधा द्या, शेतकऱ्यांना मोफत बियाणे उपलब्ध करून द्या अशा घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी भाजपाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, अतुल गुजराती, छबू कांगणे, विनोद आंबोले, सोनल लहामगे, पांडुरंग पाटोळे, सचिन गोळेसर, रवी नाठे, विशाल सानप, चंद्रकला सोनवणे, जिजाबाई सोनवणे, अनिता काकडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
काँग्रेस, NCP आणि शिवसेना या तिघांनी सत्तेवर डोळा ठेवून जी महाविकास आघाडी स्थापन केलेली आहे, या महाविकास आघाडीचे प्रशासनावर कोणत्याही प्रकारचा अंकुश नाही. प्रशासनाला योग्य पद्धतीच्या सूचना नाही. जनतेला कोरोनाविरुद्ध लढाईसाठी आर्थिक मनोबल देण्याचं काम सुद्धा हे करू शकत नाही. कोरोना ह्या अतिशय महामारी गणल्या जाणाऱ्या आजारामध्ये ज्या प्रकारचं आश्वासक वातावरण राज्य सरकारमार्फत असायला पाहिजे, जे आश्वासक पद्धतीने जनतेला विश्वास द्यायला पाहिजे अशा प्रकारचं कुठलंही पाऊल ह्या महाआघाडी सरकारने इथं घेतलेले नाहीये. मी त्याचा कडक शब्दामध्ये सर्वात आधी निषेध करतो. दुसरी गोष्ट, विशिष्ट समाजाला डोळ्यासमोर ठेवून त्यांना दिलेल्या सूट, त्यांना दिलेल्या सवलती ह्या निश्चितच दुसऱ्या समाजाचं खच्चीकरण करण्यासारख्या आहेत. सरकारने कुठल्याही प्रकारचा भेदभाव न पाळता कोरोना ही मोठी लढाई लढण्यासाठी सर्व समाजाला, समाजातील सर्व नागरिकांना तसेच सर्वांना या लढाईमध्ये सोबत घेऊन कोरोनाला हरवण्यासाठी आश्वासक असे प्रयत्न करणे गरजेचे आहे. ते त्यांनी करावे. जे ते करत नाही त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही महाराष्ट्र बचाव आंदोलन करून सरकारचा निषेध करतोय.
जनता पार्टीच्या वतीने ठाकरे सरकारचा पहिल्यांदा एकदा मी जाहीर निषेध करू इच्छितो. कारण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं का जेव्हा मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर की मी महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 करून दाखवेल, पण त्यांनी याच्या उलटच करून दाखवलं. कोरोना हा महाराष्ट्राचा हा देशात नंबर 1 कोरोना करून दाखवलेला आहे. त्यामुळे काही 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 विशिष्ट समाजाला त्यांनी सूट देऊन आणि काही लोकांना घरी बसून या कोरोनाचा प्रादुर्भाव अजून जास्त पद्धतीने वाढू राहिला. हे ठाकरे सरकार या कोरोना रोखण्यासाठी निष्क्रिय ठरलेलं आहे. त्यासाठी ठाकरे सरकार तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही पाय उतारवा, लोकांच्या जीवाशी तुम्ही काय खेळू नका.
सध्या इथे महिला आघाडीच्या वतीने मी निषेध व्यक्त करते का राज्य सरकारने जसं केंद्र सरकारने आणि पॅकेज दिलेलं आहे त्याप्रमाणे राज्य सरकारने केलेलं नाहीये, तर आम्हाला ते गोरगरिबांना मिळत नाहीये, मग ते गोरगरिबांना मिळायला पाहिजे.
आज आम्ही आघाडी सरकारचा जाहीर निषेध करत आहोत. आघाडी सरकारने कोणत्याही प्रकारचं कुठेही कोणत्याही नियोजन न केल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला हाल अपेक्षा सहन कराव्या लागत आहे. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव हा या ठिकाणी आपल्याला मरणाच्या दारात घेऊन पोहोचतोय. लक्षात घ्या का या ठिकाणी हे केवळ नियोजनामुळे घडत आहे आणि हे व्यवस्थित नियोजन नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना कदाचित मृत्यू आपल्या दारामध्ये येऊन ठेवला आहे असं प्रत्येकाला वाटणं हे स्वाभाविक आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोरोना जर म्हटलं तर कोरोनाची जर व्याख्या सांगायची ठरली तर को म्हणजे काँग्रेस, रो म्हणजे राष्ट्रवादी आणि ना म्हणजे सेना, असं या ठिकाणी या कोरोनाचे हे सरकार या ठिकाणी हे सरकार हे स्थापन झालेलं आहे आणि हे सरकार या ठिकाणी कोणतंही नियोजन न केल्यामुळे या ठिकाणी आपल्याला सिन्नरमधील जनतेला आज त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जनतेला हाल अपेष्टाचं जीवन जगायला लावू राहिलेलं आहे आणि म्हणून या अशा निष्क्रिय सरकारचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.